अखिल भारतीय स्थानिक स्वराज्य संस्थेच्या शतक महोत्सवी वर्षानिमित्त नाशिक महानगरपालिकेच्या संयुक्त विद्यमाने नाशिक गंगाघाट गोदावरी येथे महास्वच्छता अभियान राबवण्यात आले. या ठिकाणी गंगाघाट गोदावरी येथे सकाळी आठ वाजता नाशिक महानगरपालिकेचे स्वच्छता विभागातील कर्मचारी तसेच ए I I L S जीचे अधिकारी आणि स्वच्छता निरीक्षक व फायरमन कोर्सचे विद्यार्थी, मनपा स्वच्छता विभाग अधिकारी, कर्मचारी आणि गोदावरी संवर्धन कक्षाचे अधिकारी, अग्निशामक केंद्राचे कर्मचारी या सर्वांनी स्वच्छ सुंदर नदी, स्वच्छ सुंदर परिसर आणि प्रत्येकाच्या आरोग्यासाठी संकल्प करू निरंतर या संकल्पनेनुसार गंगाघाट पंचवटी येथे स्वच्छता मोहीम राबवली. त्या ठिकाणी नाशिक महानगरपालिकेच्या अतिरिक्त आयुक्त करिश्मा नायर, नाशिक मनपा घनकचरा विभाग उपायुक्त अजित निकम आणि गोदावरी संवर्धन कक्षाचे उपायुक्त नितीन पवार, मनपा पंचवटी विभागीय अधिकारी मदन हरिश्चंद्र, विभागीय स्वच्छता निरीक्षक संजय दराडे तसेच अखिल भारतीय स्थानिक स्वराज्य संस्था नाशिक विभागीय संचालक जीवन सोनवणे, उपसंचालक डॉक्टर दिलीप मेनकर, प्राचार्य doctor K M Sonawane, project engineer Syed Farhan आणि अक्षय जगताप, कार्यक्रम प्रमुख अक्षदा आहेर, अग्निशमन प्रशिक्षक अभिजित बनकर, रुपाली व्यवहारे, मयूर सोधे, रुपेश दानी यांच्यासह आपत्ती व्यवस्थापन आणि अग्निशामक केंद्राचे कर्मचारी आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
हां, नमस्कार. आज आपण नाशिक महानगरपालिकेच्या सहकार्याने अखिल भारतीय स्थानिक स्वराज्य संस्थेमार्फत गोदावरी महास्वच्छता अभियान सुरू करत आहोत. पहिल्या दिवशी नाशिक महानगरपालिकेला सहकार्य म्हणून अखिल भारतीय स्थानिक स्वराज्य संस्थेचे स्वच्छता निरीक्षक आणि फायरमन या कोर्सचे विद्यार्थी या अभियानात सहभागी झाले आहेत. यासोबतच मला सांगायला आनंद वाटतो की हे वर्ष अखिल भारतीय स्थानिक स्वराज्य संस्थेचे शतक महोत्सवी वर्ष आहे. एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसला नव्याण्णव वर्ष पूर्ण करून आम्ही शंभराव्या वर्षात पदार्पण केलं आहे आणि या शंभराव्या वर्षात आम्ही नाशिक सेंटरमार्फत जवळजवळ वर्षभरात पासष्ट कार्यक्रम राबवणार आहोत. सेंटनरी प्रोग्राम आपण ज्याला म्हणतो, त्या प्रोग्रामचा एक भाग म्हणूनच दरवर्षी दोन ऑक्टोबरला आपण क्लीनलीनेस ड्राईव्ह म्हणजे स्वच्छतेचा ड्राईव्ह घेत असतो. पण यावेळेस आपण नाशिक महानगरपालिकेशी कोलॅबरेशन करून महास्वच्छता अभियान जे आहे गोदावरीचं, त्यामध्ये आपण सहभागी झालो आहोत. आणि यासोबतच महानगरपालिकेचे सर्व सफाई कर्मचारी, त्यांचे मुकादम, त्यांचे सॅनिटरी इन्स्पेक्टर, उपायुक्त, अगदी आयुक्तांपर्यंत सगळ्या लोकांचं एक कॅपॅसिटी बिल्डिंग म्हणजे क्षमता बांधणीचं ट्रेनिंगचं काम आपल्याला महानगरपालिकेने दिलं आहे. ते आजपासून आपण सुरू करत आहोत. त्यासोबतच आपल्या सगळ्यांना माहीत आहे की दरवर्षी स्वच्छ सर्वेक्षण केलं जातं आणि भारतामध्ये कोणत्या नगरपालिकेचा स्वच्छतेत कितवा नंबर आहे हे सांगितलं जातं.
मला सांगायला आनंद वाटतो की त्याबाबतसुद्धा अखिल भारतीय स्थानिक स्वराज्य संस्था नाशिक महानगरपालिकेशी कोलॅबरेट करत आहे. आपल्या सगळ्यांना माहीत आहे की नाशिक शहर हे खरंच स्वच्छ आहे, खूप चांगलं पब्लिक आहे आणि चांगल्या प्रकारे स्वच्छतेच्या सवयी आहेत. पण समहाऊ कशामुळे माहीत नाही, पण आपला स्वच्छतेत फार वरचा क्रमांक येत नाही. तो वरचा क्रमांक कसा येईल, कशा प्रकारे काम केलं पाहिजे, डॉक्युमेंटेशन कसं केलं पाहिजे, प्रेझेंटेशन कसं केलं पाहिजे, याकरता एक स्वतंत्र प्रोजेक्ट मॅनेजमेंट युनिट आम्ही नाशिक महानगरपालिकेला देऊ केलं आहे. त्याचं कामकाज हे आजपासून सुरू होत आहे. मला खात्री आहे की गोदावरी महास्वच्छता अभियान आणि जेव्हा स्वच्छ सर्वेक्षण होईल त्याच्यातसुद्धा नाशिकचा नमा क्रमांक खूप वरचा असेल. धन्यवाद. आणि आपण ज्या कार्यक्रमाला इथे उपस्थित झालो आहे त्याकरता दोघेही ग्रुप आपले महत्त्वाचे आहेत, स्वच्छता निरीक्षक आणि फायरमन. त्यामुळे आपण सगळ्यांनी याच्यात जितकं चांगलं काम करता येईल ते करायचं आहे. तुमचे फोटो काढले जाणार आहेत. काय फोटो असतील, पूर्वी कशी घाण होती आणि आता कसं स्वच्छ केलं, फरक दिसला पाहिजे, बरोबर आहे? नाही तर इथून गेले गप्पा टप्पा केले असं व्हायला नको. मला माहिती आहे you all R sincere. बाकी सगळे कार्यक्रम आपण खूप चांगल्या प्रकारे पार पाडले आहेत. मला
आज इथे अ, गोदावरीच्या किनारे आम्ही सगळे जमलो आहोत अ, गोदावरी साफ करण्यासाठी. आणि नाशिकची एक ओळख आहे गोदावरीची नदी. आणि तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की दर बारा वर्षांनी इथे कुंभमेळा सुद्धा होत आहे. परंतु अ, काही अ, वर्षांनी आम्हाला दिसते की जास्त प्लास्टिकचा वापर होते आणि अ, दुसरे पण कचरे अ, दिसते आणि लोकांचे पण थोडीशी सेन्सिटिव्हिटी हे धार्मिक स्थलांची कमी झालेले आहे, म्हणून कचऱ्याचा प्रमाण पण जास्त वाढत आहे. आणि अ, हे आता ह्या अ, दोन आठवड्या सेवा पंधरवाडा सुद्धा होते. आणि आज अ, गांधी जयंती मध्ये तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की अ, आमचे फादर ऑफ the नेशनचा मेसेज पण होते की cleanliness is next to godliness. म्हणजे तुम्ही जेवढं स्वच्छतासाठी काम करते तेवढं तुम्ही अ, देवपर्यंत पोहोचते. अ, तर अ, हे अभियानमधून आम्हाला गोदावरीचा परिसर साफ करायचा आहे आणि हे एकदा करून उपयोग नाही आहे. तुम्हाला बघून पण जे लोक कचरा टाकते त्यांना पण थोडासा लाज वाटेल की बाहेरून लोक येऊन आता आमचे कचरा साफ करत आहे. आणि आज नेमकं दशेरा सुद्धा आहे, तर आणखी लोक पण मार्केटला आलेले असणार. तर एक कॅम्पेन मोडमध्ये हे काम करायचं आहे. आणि All India Institute of Local Self गव्हर्नमेंटचे विद्यार्थी आणि आपले सफाई कर्मचारी.
घ्या ना.
हां, All India Institute of Local Self Government आणि आपले अ, स्वच्छता कर्मचारी डी एस आयच्या मार्गदर्शनाखाली आणि निकम साहेबांच्या मार्गदर्शनाखाली अ, माझं हेच आहे की एक चांगला स्पॉट निवडा आणि एक चांगलं इम्पॅक्ट दिसायला पाहिजे, ज्याची आम्ही मेसेजिंग सुद्धा करू, सो that हे अभियान फक्त एक दिवस, हा एक महत्वाचा दिवस आहे म्हणून अ, करायचं नाही. आम्हाला फ्रिक्वेंटली हे अभियान वेगवेगळ्या स्टेक होल्डर्स कडून पण करून घ्यायचं आहे. तर हे पहिल्यांदा सुरुवात करते तुमच्या ए I L S डीचे टीम सोबत. आणि आज इथे अ, गोदावरीच्या किनारे आम्ही सगळे जमलो आहोत अ, गोदावरी साफ करण्यासाठी. आणि नाशिकची एक ओळख आहे गोदावरीची नदी. आणि तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की दर बारा वर्षांनी इथे कुंभमेळा सुद्धा होत आहे. परंतु अ, काही अ, वर्षांनी आम्हाला दिसते की जास्त प्लास्टिकचा वापर होते आणि अ, दुसरे पण कचरे अ, दिसते आणि लोकांचे पण थोडीशी सेन्सिटिव्हिटी हे धार्मिक स्थलांची कमी झालेले आहे, म्हणून कचऱ्याचा प्रमाण पण जास्त वाढत आहे. आणि अ, हे आता ह्या अ, दोन आठवड्या सेवा पंधरवाडा सुद्धा होते. आणि आज अ, गांधी जयंती मध्ये तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की अ, आमचे फादर ऑफ the नेशनचा मेसेज पण होते की cleanliness is next to godliness. म्हणजे तुम्ही जेवढं स्वच्छतासाठी काम करते तेवढं तुम्ही अ, देवपर्यंत पोहोचते. अ, तर अ, हे अभियानमधून आम्हाला गोदावरीचा परिसर साफ करायचा आहे आणि हे एकदा करून उपयोग नाही आहे. तुम्हाला बघून पण जे लोक कचरा टाकते त्यांना पण थोडासा लाज वाटेल की बाहेरून लोक येऊन आता आमचे कचरा साफ करत आहे. आणि आज नेमकं दशेरा सुद्धा आहे, तर आणखी लोक पण मार्केटला आलेले असणार. तर एक कॅम्पेन मोडमध्ये हे काम करायचं आहे. आणि All India Institute of Local Self गव्हर्नमेंटचे विद्यार्थी आणि आपले सफाई कर्मचारी.
घ्या ना.
हां, All India Institute of Local Self Government आणि आपले अ, स्वच्छता कर्मचारी डी एस आयच्या मार्गदर्शनाखाली आणि निकम साहेबांच्या मार्गदर्शनाखाली अ, माझं हेच आहे की एक चांगला स्पॉट निवडा आणि एक चांगलं इम्पॅक्ट दिसायला पाहिजे, ज्याची आम्ही मेसेजिंग सुद्धा करू, सो that हे अभियान फक्त एक दिवस, हा एक महत्वाचा दिवस आहे म्हणून अ, करायचं नाही. आम्हाला फ्रिक्वेंटली हे अभियान वेगवेगळ्या स्टेक होल्डर्स कडून पण करून घ्यायचं आहे. तर हे पहिल्यांदा सुरुवात करते तुमच्या ए I L S डीचे टीम सोबत. आणि
ब्युरो रिपोर्ट, Dainik Bhramar, Nashik.